सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं दरवर्षी महाराष्ट्रातील सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल राज्यस्तरीय पुरस्कारांचं वितरण केलं जातं. तर यावर्षीचा आदर्श राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील C News Marathi या चॅनलचे संगमनेर तालुका प्रतिनिधी सुभाष भालेराव यांना मिळाला आहे. हा पुरस्कार सोहळा अहमदनगरच्या माऊली संकुल सभागृहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष यादवराव पावसे, आदर्श ग्रामसेवक बबनराव ढाकणे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन पत्रकार सुभाष भालेराव यांचा सन्मान केला गेला.
पिंपळणे गावचे सरपंच आणि जे आमच्या गावचे सुपुत्र सुहास तुकाराम भालेराव पत्रकार सी न्यूजचे, त्यांना आज सन्मान मिळाल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
आज सरपंच सेवा संघाच्या जो राज्यस्तरीय पुरस्काराचा कार्यक्रम संपन्न झाला, त्या पुरस्कारामध्ये मला दिव्य मराठी आणि सी न्यूज या पत्रकारी क्षेत्रातला आदर्श पत्रकार म्हणून पुरस्कार मिळाला. तर त्याबद्दल मी सरपंच सेवा संघाचे खूप खूप धन्यवाद मानतो. तसेच या पुरस्कारासाठी मला ज्यांनी म्हणजे ज्यांच्या प्रेरणेने मला काम करण्याची चांगली संधी मिळाली ते आमचे सी न्यूजचे संपादक गोरक्षनाथ मदने सर, तसेच संचालक बाळासाहेब गडाख सर यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं. त्याचप्रमाणे दिव्य मराठीसारख्या मोठ्या पेपरचं काम करत असताना त्या त्या संपादक साहेबांचं, तसेच तेथील कर्मचारी असतील किंवा आमचे संगमनेरचे गौतमजी गायकवाड असतील यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळालं आणि त्यांच्या या प्रेरणेने तसेच त्यांचे अनुभव बघून या पत्रकारी क्षेत्रात मी काम करत आहे आणि त्याचंच एक फळ म्हणून आज मला हा पुरस्कार मिळाला. मी या सर्वांचे आणि मला ज्यांची माझे हितचिंतक माझे आईवडील असतील, माझ्या कुटुंबातील पत्नी असेल, सगळ्यांचे मी ऋण व्यक्त करतो. माझे मित्रमंडळ, आज माझ्या गावचे सरपंच, सदस्य या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांना या ठिकाणी चांगल्या प्रकारे आनंद झालेला आहे आणि मी या सर्वांचे कायम ऋणी राहील. धन्यवाद.
कृषी, शिक्षण, सहकार, राजकारण अशा विविध क्षेत्रातील भालेराव यांचं अभ्यासपूर्ण लिखाण असतं. त्यांनी पत्रकारितेचा प्रवास मोठ्या सचोटीनं केलाय. निर्भीड आणि निष्पक्ष पत्रकारितेची दखल घेत त्यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी यादवराव पावसे, सरपंच सेवा संघाचे राज्याध्यक्ष बाबासाहेब पावसे, आदर्श ग्रामसेवक बबनराव ढाकणे, सरपंच नारायण मरभळ, निलेश बागुल, उत्तम भालेराव, दिनेश माळी यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.